गावाकडच्या बातम्यांमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मावळत्या वर्षाला अलविदा करण्याकरता मुंबईकर गर्दी करतायत ती मरीन ड्राईव्हवर. मावळत्या 2019 वर्षाचा आजचा शेवटचा दिवस, त्यामुळे आज वर्षाच्या शेवटच्या दिवसाचा सूर्यास्त पाहत नवीन वर्षाचं स्वागत जल्लोषात, आनंदात, उत्साहात करण्यासाठी मुंबईकर सज्ज झालेले आहेत. मुंबईतून मरीन ड्राईव्हवरून 2019चा हा सूर्यास्त, 2020चा उद्या सूर्योदय होईल. नवे आनंदाचे क्षण, नवी आव्हानं, या सगळ्याला सामोरं जाण्यासाठी मुंबईकरच नव्हे महाराष्ट्र सज्ज असेल. हा सूर्यास्त पाहत असताना सगळ्या मुंबईकरांच्या डोळ्यात 2019च्या सगळ्या आठवणी नक्कीच तरळल्या असणार. आणि हा गुहागरचा समुद्र 2019चा शेवटचा सूर्यास्त पाहण्यासाठी कोकणातले सगळे नागरिक गुहागरमध्ये एकवटलेले आहेत. जे गुहागरमध्ये पर्यटनासाठी गेलेले आहेत तेही आपल्या कॅमेऱ्यात हा 2019चा सूर्यास्त कैद करण्यासाठी गर्दी करताना बघायला मिळाले. गुहागर समुद्रकिनारी सूर्यास्त पाहण्यासाठी आणि या 2019ला अलविदा करण्यासाठी गर्दी झालेली आहे. गुहागरच्या आसपासचे समुद्रकिनारे सुद्धा फुल आहेत. वेळणेश्वर असेल, हेदवी असेल, गुहागर चौपाटी असेल, असंख्य पर्यटक या आजच्या वर्षातला, या वर्षातला शेवटचा सूर्यास्त पाहण्याकरता गर्दी करतायत.